तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यात माजगाव इथं राहणाऱ्या अनिकेत कांबळे वयवर्ष 25 सेंट्री कामगारांचा खून झालाय. ही घटना काल मंगळवारी रात्री घडली. या प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम राधानगरी पोलिसात रात्री उशिरापर्यंत सुरू आहे. अनिकेत कांबळे सेंट्री कामगार राधानगरी तालुक्यातील माजगाव इथल्या आपल्या कुटुंबियांसोबत राहत होता. तो सेंटरिंग काम करून उदरनिर्वाह करायचा. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त दुचाकीवरून घरातून बाहेर पडला, पण रात्रभर घरी परत आला नसल्यानं दरम्यान गावातील आज काही ग्रामस्थ शेतात काम करण्यासाठी गेले असता त्यांना अनिकेतचा मृतदेह एका शेतावडेत आढळून आला. त्याच्या डोक्यात तीव्र जखमा झाल्या असल्याचंही आढळून आलंय. धारदार शस्त्रानं वार करून त्याचा खून करण्यात आला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. घटनास्थळी दारूची बाटली आणि ग्लास देखील पोलिसांना मिळून आले. या प्रकरणी राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम आज रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी भेट दिली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.